मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. आषाढधारांचे आगमन आणि पंढरीच्या वारीचे आस वारकरी विनेकरी टाळ मृदुंगाचा गजर करीत पायी वारी संपूर्ण राज्यातील विठ्ठल भक्तीने न्हावून निघाली आहे. अशातच आषाढी एकादशीच्या निमित्ताने म्हसवड येथील सरस्वती विद्यामंदिर आणि ज्युनियर कॉलेजच्या बाल वारकऱ्यांनी विठ्ठल नामाची शाळा भरवली होती. वारीचा आनंद घेण्यासाठी शाळेतील विद्यार्थ्यांनी म्हसवड शहरातून दिंडी काढून हा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला. शाळेतील बालक वारकरी झाले होते. पारंपरिक पोशाख करीत नऊवारी साड्या नेसून विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. काही हातामध्ये पताका घेत विठ्ठल नामाचा गजर करत होते. डोईवर तुळशी वृंदावन घेऊन हातात टाळ घेऊन बाल वारकऱ्यांची ही दिंडी गावातून जाताना ठिकठिकाणी तिचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. विठ्ठल रुक्मिणीच्या वेशभूषा साकारलेल्या बालकांमुळे प्रत्यक्ष विठू माऊलीचाच आभास होत होता. बाल वारकऱ्यांच्या या मांदियाळीत भक्तीचा जागर चालला होता. विठू नामाच्या गजरात सारेजण दंग होते. प्रत्यक्ष वारीचाच अनुभव साऱ्यांना मिळत होता. भक्तांना विद्यार्थ्यांच्या या दिंडी सोहळ्यामध्ये पांडुरंग रुक्मिणी भेटल्याचे समाधान मिळाले. दिंडी सोहळ्याने सगळीकडे भक्तिमय वातावरण तयार झाले होते. बालचमूंनीही हा सोहळा लक्षवेधी केला होता. हरिनामाचा गजर करीत ह्या दिंडीची म्हसवड शहरातून मिरवणूक काढण्यात आली. विठ्ठल रखुमाई, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि अन्य संतांच्या वेशभूषा केलेले विद्यार्थी आकर्षण ठरले. बाल वारकरी दिंडी सोहळ्याचे नागरिकांनी ठिकठिकाणी स्वागत केले. शाळेच्या गणवेशात असलेली लहान मुलं मुली आज मात्र पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ आणि नऊवारीत आलेल्या मुली डोक्यावर तुळस घेऊन वारकरी झाले होते. जणू काही विठ्ठल नामाची शाळाच भरली होती. ज्ञानमंदिरामध्ये विठ्ठल रखुमाईच्या भक्तीत दंग झालेल्या बाल वारकऱ्यांचा विठ्ठलाच्या हरिनामाचा गजर पाहायला मिळाला. या निमित्ताने अवघी शाळा दिंडी सोहळ्याच्या भक्तिरसात तल्लीन झाल्याचं पाहायला मिळालं. हा दिंडी सोहळा संस्थेचे सचिव आणि मुख्याध्यापिका सौ उमा शेटे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली काढण्यात आली. या दिंडीत शिक्षकांसह पालक आणि ग्रामस्थ मोठ्या आनंदाने या उत्साहात सहभागी झाले होते. मान चौफेर न्यूज उपसंपादक धनंजय पानसांडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.